नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं. हे आहेत आपले महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब. यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं, येत्या एकवीस फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा आणि अकरा फेब्रुवारीपासून बारावीची परीक्षा होणार आहे. त्याचबरोबर यांचे निकाल पंधरा मेपर्यंत लावण्याचंही त्यांनी या म- पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. त्याचबरोबर इतर काही गोष्टींचा खुलासा केला. त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील ह्या परीक्षा दहावी असो किंवा बारावीच्या त्या कॉपीमुक्त होतील असं त्यांनी सांगितलं आणि तशा प्रकारचे आदेश सर्व मंडळांना दिलेले आहेत. म्हणून आज आपण चर्चा करणार आहोत की महाराष्ट्रातील विविध शाळा महाविद्यालयांमध्ये कॉपीचा जे प्रकरण आहे किंवा कॉपीनं या संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षणाला विळखा घातलेला आहे, तो किती धोकादायक आहे आणि त्यामुळं किती मोठं नुकसान झालेलं आहे. आज आपण पाहतो की सर्रास कॉपी ही महाराष्ट्रातील अनेक शाळा महाविद्यालयांमध्ये चालते. ग्रामीण भागात तुम्ही जर गेलं तर त्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात पेव फुटलेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि आपल्या शिक्षणाची जी गुणवत्ता आहे ती अगदी लयास गेलेली आहे. शाळा महाविद्यालयच काय, म्हणजे आपण या ठिकाणी पाहत आहोत की बारावी असो किंवा दहावी असो, प्रचंड मोठ्या प्रमाणात या बोर्डाच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये कॉपी होती. ग्रामीण भागात थोडंसं तुम्ही जर फिरून पाहिलं संपूर्ण महाराष्ट्रामध्येच तर हे चित्र अतिशय भयावह दिसतं. तिथं कुठल्याही प्रकारची गुणवत्ता आपल्याला पाहायला मिळत नाही. आज बारावीच्या विद्यार्थ्याला नीट अर्ज लिहिता येत नाही. एवढंच काय, उच्च शिक्षणात तुम्ही जर आले आणि वर जर पाहिलं ग्रॅज्युएशन करणारे मुलं, त्यांना देखील या ठिकाणी नोकरीसाठी अर्ज करता येत नाही. ही वास्तव परिस्थिती आहे आणि हे अतिशय भयान आहे. आणि म्हणून एकंदरीतच या सर्व शिक्षण व्यवस्थेला जो आहे तो या कॉपीचा विळखा पाहायला आपल्याला मिळतो. आता याच्या मागची जी कारणं आहेत ती जर आपण शोधली तर ती त्याची जे कनेक्शन्स आहेत ते अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळतात. समजा या महाराष्ट्रामध्ये किंवा आज आपल्याकडे ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये अगदीच शिक्षण नावाला उरलेलं आहे. तिथं कुठल्याही प्रकारचं चांगलं शिक्षण मिळत नाही. याचं कारणही तशाच पद्धतीनं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था आहेत आणि त्या संस्थांचे संस्थाचालक आहेत आणि त्या संस्थाचालकांना भरपूर प्रमाणात ॲडमिशन्स हवे असतात आणि त्या ॲडमिशन्समधून त्यांना फीस मिळते किंवा त्या विद्यार्थ्यांकडून शिष्यवृत्ती मिळते. हे असं जे चित्र आहे हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. याचा अर्थ असा का सगळ्याच संस्था तशा आहेत का, तर नाही. तर मोठ्या प्रमाणात ज्या संस्था आहेत त्या अशा पद्धतीने काम करत असतात. मग काय करतात, जूनमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ॲडमिशनसाठी शिक्षकांना त्या ठिकाणी राबवण्यात येतं. शिक्षक ॲडमिशन आणतात. मग हे जे ॲडमिशन्स असतात त्याच्यामध्ये वेगवेगळे जे पॅकेज आहे ते दिले जातात. हे वास्तव आहे महाराष्ट्रातलं. मग वर्षभर शाळेला यायची गरज नाही, महाविद्यालयाला यायची गरज नाही. मग हे जे विद्यार्थी आहेत, हे विद्यार्थी काय करत असतात, तर हे विद्यार्थी कुठल्या तरी परीक्षेची बाहेर तयारी करत असतात. मग ती नीटची असो किंवा इंजिनिअरिंगची असो, आणि मग वर्षभर महाविद्यालयाला यायचं काम नाही असं त्या ठिकाणी हे शिक्षक म्हणा किंवा तिथले मुख्याध्यापक, प्राचार्य हे सांगत असतात आणि त्यांना एक पॅकेज दिलं जातं की इतके इतके पैसे तुम्ही द्या, तुम्हाला महाविद्यालयात यायची गरज नाही, प्रॅक्टिकल्सला चांगले मार्क्स मिळतील. सर्रास ग्रामीण भागामध्ये अशा पद्धतीची महाविद्यालये तुम्हाला पाहायला मिळतील. हे महाराष्ट्रातलं वास्तव आहे.
आणि मग याचा परिणाम काय होतो तर ते वर्षभर विद्यार्थी येत नाहीत. त्यांनी पॅकेज घेतलेलं असतं, त्यांना तशा पद्धतीनं मार्क्स दिले जातात, त्यांचा निकाल चांगला लावला जातो आणि म्हणून इथं ही जी कॉपी आहे ती मोठ्या प्रमाणात चालते. मग याचा परिणाम काय होतो तर अजून विद्यार्थी संख्या येते, तुकड्या येतात, तुकड्या आल्यानंतर मग संच मान्यता होते, संच मान्यता मिळाल्यानंतर मग तिथं पदभरतीची प्रक्रिया सुरू होते. तिथं मग जितकी जास्त विद्यार्थी संख्या तितकी जास्त पदं आणि मग पुन्हा त्या पदांमधून संस्थाचालकांना पैसे मिळत असतात, डोनेशन्स मिळत असते आणि मग या डोनेशन्समधून संस्थाचालक गब गब्बर होतात, तर शिक्षक मात्र गरीब राहतात, कारण ते इतक्या मोठ्या प्रमाणात डोनेशन देत असतात. आणि पुढं चालून पुन्हा हे जे चक्र आहे हे सुरू राहते. मग परत ॲडमिशन्स होतात, मग अशा पद्धतीनं पॅकेज दिले जातं, विद्यार्थी कॉपी करतात, निकाल लागतो. निकाल लागल्यानंतर सगळे त्या ठिकाणी खुश असतात. मग विद्यार्थीही खुश असतो, वर्षभर कॉलेजला यायचं काम नाही, शाळेत यायचं काम नाही, परंतु त्याला तो पास होतो, चांगले मार्क्स मिळतात, बाहेर कुठेतरी तो क्लासला असतो. त्यानंतर शिक्षकही खुश होतात, चांगला निकाल लागतो, संस्थाचालकांचा दबाव त्यांच्यावरती राहत नाही, प्राचार्य खुश राहतात, संस्थाचालकही खुश राहतात, पालकही खुश राहतात. असं सगळं खुश खुश वातावरण हे चाललेलं आहे. ग्रामीण महाराष्ट्रातलं हेच चित्र आहे, याच्यामध्ये कुठेही बदल तुम्हाला पाहायला मिळणार नाही. मोठ्या प्रमाणात हे चालतं आणि म्हणून हा जो निर्णय या ठिकाणी भुसे साहेब घेत आहेत तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि आज घडीला हे झालं पाहिजे. हे चक्र कुठंतरी थांबलं पाहिजे आणि हे चक्र जर थांबवायचं असेल तर प्रशासनानं कडक होणं गरजेचं आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो हिंगोली जिल्ह्यातलं. हिंगोली जिल्ह्यामध्ये अभिनव गोयल नावाचे जिल्हाधिकारी आलेले आहेत आणि त्यांनी स्वतः ह्या सगळ्या गोष्टी मनावर घेऊन संपूर्ण जिल्हाभर दौरे काढणं सुरू केलेले आहेत. शाळेंना ते भेटी देतात, अचानक एखाद्या शाळेवरती जातात, तिथली प्रगती तपासतात, तिथले शिक्षक तपासतात, सगळ्या गोष्टी तपासतात. याचा परिणाम असा झालेला आहे की हिंगोलीमध्ये आज जर आपण पाहिलं तर शिक्षक जे आहेत ते वेळेवरती आता शाळेमध्ये जायला लागलेले आहेत, वेळेवरती शाळेतून यायला लागलेले आहेत आणि एक एकंदरीतच हे जे सगळं चित्र आहे महा या ग्रामीण भागातलं हिंगोली जिल्ह्यातले ते आता बदलताना दिसतंय आणि मोठ्या प्रमाणात शिक्षकांमध्ये जनजागृती निर्माण झालेली आहे आणि त्यांच्या जबाबदारीची जाणीव देखील त्यांना झालेली आहे. तर असा एक पॉझिटिव्ह त्या ठिकाणी रिस्पॉन्स जो आहे तो इथं हिंगोलीमध्ये मिळालेला आहे. तर अशा प्रकारचे प्रयोग जर महाराष्ट्रभर झाले तर हे चित्र बदलण्यास त्या ठिकाणी वेळ लागणार नाही आणि म्हणून याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट जी आहे ती जबाबदारी घेणं गरजेचं आहे. मग ते शिक्षक असोत, मुख्याध्यापक असोत किंवा इतरही पालक देखील असोत, यांनीही पाहिलं पाहिजे, कारण पालक देखील या कॉपीला मोठ्या प्रमाणामध्ये काय करत आहेत, प्रोत्साहन देत आहेत आणि याच्यातून हे जे अशा प्रकारचं चक्र आहे ते सुरू राहिलेलं आहे. म्हणजे याला कुठलाही एखादा घटक आपल्याला जबाबदार धरता येणार नाही. तर सगळ्यांनी मिळून या ठिकाणी हे जे कॉपीमुक्तीचं अभियान आहे ते राबवावं लागलं आणि ते अतिशय चांगली गोष्ट आहे आणि यामुळं आपली जी गुणवत्ता आहे शिक्षणाची ती चांगल्या पद्धतीनं सुधारेल. काही ग्रामीण भागातील शाळांमध्ये मी स्वतः भेटी दिलेल्या आहेत आणि तिथं पाहिलेलं आहे की अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षणाचं काम सुरू आहे. गोंडाळा या ठिकाणी आम्ही गेलो होतो आणि तिथले विद्यार्थी आम्ही पाहिले तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना शिकवणं चालू आहे. त्यांच्याकडं ज्या फा-, फाउंडेशनल स्किल्स आहेत त्या अतिशय परफेक्ट अशा पद्धतीनं त्यांनी आमच्यासमोर सादर केल्या. तर असेही काही शाळा, असेही काही शिक्षक आपल्याला, आपल्याला पाहायला मिळतात, त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे. त्या पद्धतीनं त्यांच्यामध्ये बदल घडवून आणणं गरजेचं आहे. उच्च शिक्षणाचा जर विचार केला तर आज आपण पाहतो उच्च शिक्षणामध्ये वरिष्ठ महाविद्यालयामध्ये विद्यार्थी येत नाहीत. तिथं देखील अशाच पद्धतीनं सगळं सुरू आहे. काय सुरू आहे तर विद्यार्थ्यांनी न येता परीक्षेला येणे, कॉपी करणे, पास होणे आणि पुढे जाणे. याच्यामध्ये काय आहे, शिक्षक देखील अशा पद्धतीनं इन्व्हॉल्व असलेले आपल्याला पाहायला मिळतात किंवा ते मूक संमती देतात आणि त्यांच्या पुढे देखील मोठे प्रश्न त्या ठिकाणी असतात की विद्यार्थी हे अ, त्या महाविद्यालयामध्ये प्रवेशित करणे, कारण त्याच्यावरती सगळं त्यांचा जो पदभार आहे किंवा त्यांचा जो वर्कलोड आहे तो असतो आणि म्हणून हे अशा पद्धतीचं चित्र आहे. इथं जबाबदारी कोणीही घेताना आपल्याला दिसत नाही. संस्थाचालक देखील याच मताचे असतात की विद्यार्थी संख्या वाढली पाहिजे, त्याच्यातून संच मान्यता मिळाली पाहिजे का किंवा त्याच्यातून पदभरतीला जे आहे किंवा त्यांची पदं निर्माण झाली पाहिजे, पुन्हा डोनेशन्स आले पाहिजे आणि पुन्हा या पद्धतीने ही व्यवस्था चालली पाहिजे. आणि तशा पद्धतीने शिक्षकांना देखील वागावं लागतं. त्यांना देखील स्वतःच्या मनानं काहीही करता येत नाही. आज शिक्षकाला अजिबात स्वातंत्र्य नाही. तुम्ही जर वरिष्ठ महाविद्यालयामध्ये ही परिस्थिती महाराष्ट्रात पाहिली, कुठेही तुम्ही गेला तर हेच चित्र तुम्हाला पाहायला मिळेल. काही महाविद्यालय असतील, काही संस्था असतील जे अजूनही सेवा म्हणून काम करत आहेत, परंतु मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या सगळ्या संस्था आहेत किंवा संस्थाचालक आहेत हे पैसे छापण्यासाठी काम करत आहेत. हे वाग उघड वास्तव आहे आणि हे आपण मान्य केलं पाहिजे. हे जर कुठं बदलायचं असेल तर सगळ्यांनी जबाबदारी घेणं गरजेचं आहे. म्हणून वरिष्ठ महाविद्यालयात देखील कॉपीमुक्तीचं जे अभियान आहे ते राबवणं गरजेचं आहे. तिथंही आज आपण पाहतो की विद्यार्थ्यांमध्ये कुठलीही गुणवत्ता नाही, काहीही त्यांना येत नाही, पण परीक्षेला येऊन डिग्री आज ते घेतात. आज तुम्ही जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये डिग्री घेणाऱ्यांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, पण त्या प्रमाणात त्यांच्याकडे स्किल नाही किंवा त्या प्रमाणात त्यांच्याकडं अ, उपजीविकेसाठी लागणारं जे काही शिक्षण आहे ते शिक्षण आपल्याला दिसत नाही. तर एकंदरीतच अशा प्रकारची सगळी परिस्थिती आहे. म्हणून ही जर चित्र बदलायचं असेल तर अशा पद्धतीनं आज जे मंत्री महोदय बोललेले आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी हे सगळं स्पष्ट केलेलं आहे. तर त्यासाठी आपण देखील जबाबदारी घेतली पाहिजे. म्हणजे ब- या ठिकाणी जे शिक्षक आहेत, जे प्राध्यापक आहेत त्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे. आम्ही या ठिकाणी एक प्रयोग केला. आम्ही वरिष्ठ महाविद्यालयामधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांना भेटलो, गावोगावी जाऊन घरोघरी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्या ज्या समस्या आहेत की ते महाविद्यालयात काय येत नाहीत याची कारणं त्या ठिकाणी आम्ही जाणून घेतलेली आहेत आणि ती कारणं किंवा तशा प्रकारचा जो सर्वे आहे तो सर्वे आम्ही केलेला आहे. आता त्या सर्वेमध्ये काय आलेलं आहे, व्हिडिओ आपला खूप मोठा होईल म्हणून त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे की नेमकं यांचं काय म्हणणं आहे किंवा अ, त्या ठिकाणी ते महाविद्यालयात काय येत नाहीत, पालकांची भूमिका काय आहे, विद्यार्थ्याची भूमिका काय आहे, हे सगळं सविस्तर आपण त्या व्हिडिओमध्ये पाहूया. दुसऱ्या परंतु त्याचा जो प्रतिसाद आहे तो तुम्हाला सांगतो तो अतिशय पॉझिटिव्ह असा मिळालेला आहे. फक्त गरज एवढी आहे की त्या लोकांमध्ये जाऊन काम करण्याची गरज आहे, त्यांना जनजागृती करण्याची गरज आहे आणि त्यांनाही या सगळे जे महाविद्यालयातील उपक्रम आहेत हे त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. ही जर जबाबदारी शिक्षकांनी घेतली तर मला वाटतं हे चित्र बदलण्यास वेळ लागणार नाही.
यामध्ये संस्थाचालकांनी बी ठरवलं पाहिजे की आपल्याला पैसे छापायचे की सेवा द्यायची आहे किंवा हे कशा पद्धतीने चालवायचं आहे, कारण त्यांच्या भूमिकेशिवाय या महाविद्यालयांमध्ये काहीही होत नाही. जे संस्थाचालकांचं विजन आहे, जे संस्थाचालकांना वाटते तेच त्या महाविद्यालयामध्ये होत असतं. प्राचार्य देखील त्यांच्या मर्जीच्या बाहेर जात नाही आणि प्राध्यापक तर जाऊच शकत नाही, कारण त्याचं अनेक बाजूंनी पिळवणूक आज होताना आपल्याला पाहायला मिळते. तो वेगळा विषय आहे, त्याच्यावरतीही आपण या ठिकाणी बोलणार आहोत. परंतु तुर्तास हा जो कॉपीमुक्तीचा निर्णय आहे त्याचा आपण स्वागत केलं पाहिजे, सगळ्या शिक्षकांनी स्वागत केलं पाहिजे, त्याचबरोबर सगळ्या पालकांनी स्वागत केलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी अभ्यास करून स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी स्वतः पास होणं गरजेचं आहे, ना की कॉपी करून पास होणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर हे आजचा हा जो निर्णय आहे तो अतिशय चांगला आहे, याला आपण पाठिंबा देऊ आणि सगळे मिळून त्या ठिकाणी कॉपीमुक्तीसाठी प्रयत्न करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.